जय जिजाऊ बांधवांनो, मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीने ओला दुष्काळ पडलेला आहे. नदी नाल्याकाठची जी पिकं होती ती अगोदरच वाहून गेली आणि जी चांगली पिकं होती सतत अतिवृष्टी असल्याने ती पिकं देखील खराब झाली. शेतकऱ्यांनी बी बियाणं औषधींसाठी अगोदरच बाहेरून व्याजाने पैसे काढून ती सर्व खरेदी केली, ती परत देण्याचा विषय आहे. उदरनिर्वाहाचा प्रश्न आहे. मुला मुलींच्या शिक्षणासाठी पैसे लागतात, मुलीच्या लग्नाचा विषय आहे. या एकंदरीत सर्व बाबीचा विचार जर केला तर शेतकरी आज मोठ्या संकटात सापडलेला आहे. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांना जेवढी जास्त भरीव मदत करता येईल तेवढी मदत केली पाहिजे. काल नामदार संजय राठोड साहेब नांदेड दौऱ्यावर आले असता संभाजी ब्रिगेड शेतकरी आघाडीचे प्रदेश अध्यक्ष संतोष गव्हाणे पाटील यांनी त्यांना चांगला प्रश्न केला आहे, चांगला संवाद साधलेला आहे. ते म्हणाले की रस्ते बनवण्यासाठी जो निधी खर्च केला जातो तो निधी तिकडे खर्च करण्याच्या ऐवजी शेतकऱ्यांना भरीव निधी करण्यासाठी मदत करा आणि त्यासाठी खर्च करा. जर शेतकरी जगला तरच त्या रस्त्यावर चालेल आणि शेतकरीच राहिला नाही तर त्या रस्त्यावर कोण चालणार आहे, असा त्यांनी प्रश्न केला आहे. छत्रपती शिवरायांचे नाव घेऊन सत्तेमध्ये आल्यानंतर ज्या पद्धतीने छत्रपती शिवरायांनी शेतकऱ्यांसाठी कष्टकऱ्यांसाठी स्वराज्य स्थापन केलं, वाढवलं, शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं हित साधलं, लोककल्याण केलं, त्याच पद्धतीने आजच्या सरकारने देखील शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं भरीव निधी देऊन या दुष्काळाच्या काळामध्ये हित साधलं जावं, त्यांचं कल्याण करण्यासाठी प्रयत्न करावेत. आज मराठवाड्यामधल्या सर्वच शेतकऱ्यांनी हे जे राजकीय पक्षाचे नेते असतात ते निवेदन देतात, ते त्यांचं काम करतात, पण शेतकरी म्हणून आपण देखील कुठेतरी एकत्र आलो पाहिजे आणि एकत्र येऊन तालुका स्तरावर तहसीलदार, एस डी एम आणि जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी साहेबांना मोठ्या प्रमाणामध्ये आपण एकत्र येऊन निवेदन दिलं पाहिजे आणि अशा पद्धतीने भरीव मदतीची सहकार्याची त्यांना आपण निवेदनाच्या माध्यमातून मागणी केली पाहिजे. शासनाने देखील शेतकऱ्याने आत्महत्या केल्यानंतर त्याला मदत करण्याच्या ऐवजी शेतकरी आत्महत्याच करणार नाही यासाठी अगोदरच जर मदत केली तर तेच योग्य ठरेल. परत मायबाप सरकारला विनंती आहे, शेतकरी जगला तर आपण सर्व जगणार आहोत आणि शेतकरीच राहिला नाही तर आपल्याला खायला काहीच मिळणार नाही. त्यामुळे शेतकऱ्यांची या शासनाने भरीव मदत करून त्यांना चांगले सहकार्य करावं.